देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू अशी ज्या गणेशाची आराधना केली जाते त्या गणेशाची या एक फेब्रुवारी रोजी जयंती आहे. ती जयंती माघ जयंती म्हणून ओळखली जाते. या जयंतीला तिलकुंद चतुर्थी म्हणून देखील ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मात विविध देवी देवता वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळे अवतार घेतलेले आपल्याला दिसून येतात. गणेशाने देखील असे वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. गणेश जयंतीचा पहिला जो काळ येतो तो वैशाख पौर्णिमेला येतो की जो आपण पुष्टीपती गणेश जयंती म्हणून ओळखला जातो. सर्वसामान्यांना जी गणेश जयंती माहिती आहे ती आहे भाद्रपद शुद्ध चतुर्थीची, की जी संपूर्ण भारतवर्षात अतिशय उत्साहानं धामधुमीनं साजरी केली जाते. त्यानंतरची ही गणेश जयंती की जी माघी गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. मगाशी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या देवीदेवतांनी आपल्या वेगवेगळ्या कार्यांसाठी वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. माघ महिन्यात देखील स्कंदपुराणानुसार पूर्वी नरांतक नावाच्या राक्षसाच्या निर्दालनासाठी कश्यप ऋषींच्या पोटी गणेशाने जन्म घेतला. तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थीचा, म्हणून माघ जयंती ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. मकर राशीत सूर्य असल्या कारणाने या गणेश चतुर्थीला तीळ आणि गुळाचं महत्त्व आहे. मोदकाचाच नैवेद्य दाखवला जातो, मात्र मोदक हे तीळ आणि गुळाचे असतात. विविध संकट, आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी माघी गणेश जयंती साजरी केली जाते. यावर्षी एक फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी चतुर्थीचा प्रारंभ होतोय. त्यामुळे गणेश पूजनासाठीची जी वेळ आहे ती सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंतची आहे. या काळात आपण आपल्या घरातील गणेश प्रतिमेला दुधाने, पंचामृताने स्नान करून, शुद्ध जलाने स्नान करून तिला तिचे आवडती लाल जास्वंदीची फुलं, दुर्वा वाहून अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. अथर्वशीर्षाचं जर पठण जमत नसेल तर नारद रचित संकटनाशन स्तोत्र देखील आपण म्हणू शकता. हे दोन्ही येत नसतील तर ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला तरी गणेशाची कृपा आपल्यावरती होऊ शकते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या विविध अडचणी, विविध दुःख यांचा परिहार हा विघ्नहर्ता जरूर करेल. त्यामुळे येणाऱ्या माघ गणेश जयंतीला आपण गणेशाचे विधिवत पूजन करून आपले आयुष्य सुखकर करण्यासाठी प्रयत्न करूया. ही माघ गणेश जयंती आपणा सर्वांच्या आयुष्यात आनंद, उत्साह व आरोग्य घेऊन येईल ही सदिच्छा. गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.